ऑर्गनाइज क्राईम म्हणजे की संघटित गुन्हेगारी म्हणजे काय? तर अशा प्रकारची गुन्हेगारी जी की एनी कंटिन्युइंग अनलॉफुल ॲक्टिव्हिटी, म्हणजे की जी की सातत्याने चालू ठेवलेले कोणतेही बेकायदेशीर कृत्य, त्यामध्ये kidnapping, robbery, vehicle theft, extortion, land grabbing म्हणजे की दुसऱ्यांच्या जमिनी बळकावणे, कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजेच की कॉन्ट्रॅक्टवरती एखाद्याची सुपारी घेणे, एखाद्याच्या खुनाची सुपारी घेणे, एखाद्याला मारहाण करण्याची सुपारी घेणे, तसेच इकॉनॉमिकल ऑफेन्सेस म्हणजेच की आर्थिक गुन्हे, त्यासोबत सायबर क्राईम्स जे की मोबाईलद्वारे, कॉम्प्युटरद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, व्हॉट्सअपद्वारे असे जे प्रकार काही सायबर गुन्हे होत आहेत, आर्थिक फसवणूक वगैरे अशा प्रकारचे क्राईम्स, त्यासोबत ट्रॅफिकिंग ऑफ पर्सन्स मानवांची वाहतूक करणे, त्यासोबत ड्रग्स जे नशिले पदार्थ आहेत त्याची वाहतूक करणे, ते बाळगणे, ते विक्री करणे, त्यासोबत वेपन म्हणजे की शस्त्र आहे, ज्या शस्त्रावरती बंदी आहे ते बाळगण्यास, ते विक्री करण्यास, अशा शस्त्रांची विक्री करणे किंवा ते बाळगणे, त्यासोबत इलिसिट गुड्स ज्या की अश्लील वस्तू आहेत, अश्लील वस्तू बाळगणे, विक्री करणे, त्यासोबत अश्लील सेवा देणे, इलिसिट सर्व्हिसेस, त्यासोबत ह्युमन ट्रॅफिकिंग फॉर प्रॉस्टिट्यूशन की महिलांचा, मुलींचा, पुरु पुरुषांचा देहविक्रीसाठी त्यांचा त्यांची वाहतूक करणे, त्यांचा व्यवसाय करणे किंवा अशा व्यवसायास प्रोत्साहन देणे, त्यासोबत रॅन्सम, खंडणीसारखे गुन्हेसुद्धा या ऑर्गनाइज क्राईमच्या व्याख्येमध्ये येतात. तर मित्रांनो, असे गुन्हे हे एकटा व्यक्ती किंवा त्यासोबत ग्रुप ऑफ पर्सन्स म्हणजे की टोळीच्या स्वरूपात दोनपेक्षा अधिक व्यक्ती दोनपेक्षा अधिक व्यक्ती ज्यावेळेस अशा प्रकारचे गुन्हे करतात त्यावेळेस आप आपल्याला संघटित गुन्हेगारी टोळी असं म्हणता येईल. त्यासोबत अशा प्रकारचा व्यक्ती हा एकटासुद्धा इतरांच्या वतीने काम करतो, त्या टोळीच्या वतीने काम करतो आणि अशा प्रकारचं काम करतो. त्यामध्ये व्हायलन्स आहे म्हणजे की हिंसा आहे, धमकी आहे, जीवे मारण्याची धमकी आहे किंवा कोर्शन आहे, तसेच इतर बेकायदेशीर कृत्य जे आहेत अशा प्रकारचे कृत्य की या कृत्यामधून ते आर्थिक लाभ मिळवतात. आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, फायनान्शियल बेनिफिटसाठी अशा प्रकारचे जे सराईत गुन्हेगार कृत्य करतात, तर अशा गुन्हेगारांना यापुढे बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये कलम एकशे अकरा प्रमाणे कारवाई होणार आहे. कलम एकशे अकरा प्रमाणे गुन्हा नोंद होणार आहे.